दोस्तो नमस्कार, मी प्रसाद चिपळूणकर, एस्क्लेपियस वेलनेसचा डिस्ट्रीब्युटर. नेहमीप्रमाणे आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत आयुर्वेदाच्या एक्सलंट प्रोडक्टचा रिझल्ट एस्क्लेपियस वेलनेसच्या. आज अ, माझ्यासमोर आहेत, मी आहे श्रीवर्धन तालुका, जिल्हा रायगडमध्ये चिखलप गावामध्ये आणि इथले आमच्याकडे नागरिक आहेत ज्यांचं नाव आहे अविनाश कोळंबेकर साहेब. यांना आम्ही एस्क्लेपियस वेलनेसच्या प्रोडक्ट संदर्भात काही महिन्यांपूर्वी कन्सल्ट केलेलं आहे, तर त्यांचाच अनुभव आपण त्यांच्या तोंडातून ऐकूया. साहेब, आम्हाला जरा तुमचं नाव कळेल आमच्या प्रेक्षकांना?
मी अविनाश सुदाम कोळंबेकर, राहायला मी चिखलपाडे, श्रीवर्धन तालुका.
राहायला आपण? अच्छा, आणि तुमचं व्यवसायाचं स्वरूप?
माझा व्यवसाय म्हणजे राजकीय क्षेत्र पण माझा आहे. मी शेती माझा व्यवसाय आहे आणि मी राजकारणामध्ये काम केलं कित्येक वर्ष, म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष मला राजकारणामध्ये साहेब.
अच्छा. अच्छा, वा, खूप छान, खूप छान.
मी लोकांची सेवा करण्याचं काम साहेब करतो.
अच्छा, आणि नक्की तुम्हाला समस्या काय होती जरा सांगू शकाल?
समस्या म्हणजे म्हणजे माझ्या डोळ्यातून गेले चार तीन चार वर्ष मला डोळ्याला प्रॉब्लेम, म्हणजे डोळ्याला चष्मा तर लागलाच होता माझ्या.
अच्छा.
डोळ्याला चष्मा लावला, मला अनेक वेळा चष्मा लावा लागायचा.
अच्छा.
ते सर्व लावल्यानंतर माझा एक मित्रच होता, जे माझे सरपंच कोलमंडल्याचे आहेत, ते या ठिकाणी जे बसलेले बंधू आहेत, त्यांनी मला आयुर्वेदाच्या संदर्भात माहिती दिली की म्हटलं बाबा या संदर्भात असं असं आहे.
अच्छा.
म्हटलं डोळ्यांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं A W P L ही संस्था जी आहे ते अतिशय चांगलं त्याचा रिझल्ट आहे.
अच्छा. ओके.
मी म्हटलं ठीक आहे, काय असेल तर बघूया. आणि म्हणून त्यांनी मला I drop दिला.
अच्छा.
आज मी जवळजवळ अडीच ते तीन महिने वापरतोय, तीन महिने जवळजवळ झाले असतील.
ओके. ओके.
सतत माझ्या डोळ्यामध्ये टाकतो, सकाळ संध्याकाळ दोन टाइम टाकतो.
अच्छा.
आज माझ्या डोळ्याचा चष्मा जवळजवळ गायब झालेला आहे, म्हणजे आज तीन महिने झालेले आहे साहेब.
वा वा, खूप छान.
पण अतिशय चांगला रिझल्ट आहे.
ओके. ओके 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 मग तुम्ही आमच्या सर्व प्रेक्षकांना काय सुचवाल आयुर्वेदा संदर्भात?
आणि तर मला असंच वाटतंय या संदर्भात या रायगडमध्ये किंवा संपूर्ण देशातील जे लोक आहेत, जी संस्था आहे अतिशय चांगली संस्था आहे. ह्या संदर्भात मी डोळ्याचा एका डोळ्याचा नुसता अनुभव घेतला साहेब नाहीये. डोळ्यातील लोकांनी शंभर टक्के माझं सर्वांना म्हणणं आहे, ज्या लोकांना चष्मा जरी लागला नसेल त्यांनी हा आयड्रॉप टाकून आहे ना, त्यांच्या जे मोतीबिंब होतील होत असतात ते मोतीबिंब त्याच्यात नष्ट होतील, अशा पद्धतीचा रिझल्ट यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून ही संस्था अतिशय चांगले काम करते. दुसरं साहेब मला एक सांगायचं आहे, माझ्याकडे मी मला डायबिटीज देखील आहे.
अच्छा. अच्छा.
त्या डायबिटीजमध्ये मी दोन महिने आपल्याच आयुर्वेदाच्या माध्यमातून मी डायबिटीजचा वापर म्हणजे डायबिटीजचे जे औषध आहे ती मी वापरतो.
अच्छा.
आज मला तिसऱ्या महिन्यात मी जे वापरतो तर मला रिझल्ट आहे.
अच्छा.
आता माझी जी गोळी मी चालू केली, माझ्याकडे झोरेले म्हणून मी गोळी खातो.
वा. अच्छा.
मी आठ ते पंधरा दिवसांची आता रिझल्ट मी माझा पाहिला, साधारण माझा डायबिटीज आता एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस आहे.
वा, खूप छान, खूप छान,
म्हणजे जी गोळी मी खातो, लोकांनी मला जे सांगतात ज्याच्यामध्ये जी गोळी वापरू नये, ज्याच्या आपल्या किडनीला जे त्रास होणार आहे ते होऊ नये, ह्या उद्देशाने मला जे त्यांनी जे प्रोडक्ट दिले अतिशय चांगले साहेब प्रोडक्ट आहे.
खूप छान. मित्रांनो बघा, पुन्हा एकदा एस्क्लेपियस वेलनेस त्यांच्या प्रोडक्टच्या क्वालिटीबद्दल कधीही कॉम्प्रोमाइज करत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे एक्सलंट क्वालिटीचे प्रोडक्ट्स बनवण्यामध्ये अग्रेसर असलेले एस्क्लेपियस वेलनेस, स्पेशली कोळंबेकर साहेबांनी वापरलेला हा I drop drop नावाचा एस्क्लेपियस वेलनेसचा ड्रॉप स्पेशली तुमच्या दृष्टी सुधारण्यासाठी काम करतो, मोतीबिंदूसाठी सुद्धा काम करतो. आणि मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करेन की डोळ्यांच्या समस्येसंदर्भात एस्क्लेपियस वेलनेसचा I drop जरूर वापरा. आणि अविनाश कोळंबेकर सरांचे धन्यवाद की त्यांनी त्यांचा मोलाचा अभिप्राय आम्हाला दिला. Thank you so much.